नमस्कार शेतकरी बंधूंनो, आताच श्री पाटील साहेब यांनी रेशीम उद्योगबाबत विस्तृत माहिती दिली. तर आता जे आहे आपल्याला आता रेशीम उद्योगाला गावामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरुवात करायची आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला काही कागदपत्राची आवश्यकता गरज भासणार आहे. त्यानुसार आपल्या कार्यालयाचा जो हा नवीन वर्षाचा नवीन फॉर्म शेतकऱ्यांसाठी काढलेला आहे, mahareshim abhiyan 2024 20 नोव्हेंबर 2023 ते 20 डिसेंबर 2023 हा एक महिन्याचा कालावधी याकरिता शासनाने आपल्याला काम करण्यासाठी दिलेला आहे. तर या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा या दृष्टिकोनाने या जो कालावधी आहे या कालावधी ठरवून दिलेला आहे. या कालावधीमध्ये जे शेतकरी याच्यामध्ये नोंदणी करतील त्यांचं पहिल्या यादीमध्ये नाव येईल. तर पहिल्या यादीमध्ये नाव येण्यासाठी आता आपल्याकडे 3 ते 4 दिवसाचा अजून आपल्याला वेळ शिल्लक आहे. तर या 3 ते 4 दिवसामध्ये बरेच शेतकरी या उद्योगामध्ये नोंदणी करू शकतात. नोंदणी करण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्राची आवश्यकता राहील. 7/12, त्यानंतर 8, त्यानंतर जमिनीचा नकाशा, पाण्याची काय उपलब्धता आहे तुमच्याकडे ते प्रमाणपत्र, रेशन कार्डच्या झेरॉक्स, रहिवासी दाखला, आधार कार्डच्या झेरॉक्स, राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकच्या झेरॉक्स, पासपोर्ट फोटो आणि जॉब कार्ड आणि ग्रामपंचायतचा ठराव अत्यंत महत्त्वाचा आहे. ठरावामध्ये जेवढ्या काही लोकांचे नावं राहतील तेवढ्याच लोकांना याच्यामध्ये भाग घेता येईल, इतर लोकांना भाग घेता येणार नाही. म्हणूनच पहिल्यांदाच ठरवा की कोणाकोणाला आपल्याला रेशीम उद्योग करायचा आहे. त्या शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन नावं देऊन पहिले आपली ग्रामसभेच्या ठरावामध्ये आपलं नाव नोंद करून घ्यावं. हे झाल्यानंतर हे झाली आपली प्रक्रिया, समजा याची नोंदणीची प्रक्रिया. नोंदणी तुम्ही आताही करू शकता. आपल्याकडे रजिस्टर आहे, आपण नावाची यादी तयार करून पैसे भरून द्यायचे आणि त्यांचं पहिल्या यादीमध्ये नाव समाविष्ट होऊन जाईल. आणि याच यादीला म्हणजे कसं मूळ स्वरूप दिलं जाते की एवढी रक्कम जिल्ह्यामधून एवढ्या लोकांनी सहभाग घेऊन जमा झालेली आहे. पहिल्या यादीला जास्त महत्त्व. मग तो पिरियड संपल्यानंतर किती जरी शेतकरी आले तर त्यांचं नाव कॉम्प्युटरवर यादीमध्ये राहील, पण पहिली यादी महत्त्वाची आहे. ही यादी शासनाकडे जाते, महाराष्ट्र शासनाकडे, की एवढ्या लोकांच्या पोटी एवढी रक्कम एवढ्या एकरसाठी जमा झालेला आहे. या यादीमध्ये आपलं नाव जाणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून शेतकरी फार गडबड करतात या कामासाठी. तर आता येणाऱ्या 2-3 दिवस आपल्याजवळ शिल्लक आहे, त्या कालावधीत आपले नावं नोंद करा, आता करा. बरं, त्यानंतर तुम्ही नोंदणी केली म्हणजे तुम्ही फिक्स झाले. आता आमच्या कार्यालयाच्या संबंधित फिक्स झाले उद्योगामध्ये नाव आल्यामुळे कॉम्प्युटरवर, रेकॉर्डवर. एक काम आपलं पूर्ण झालं. चला दुसऱ्या कामाचं काय करायचं मग? जून जुलैमध्ये जर तुम्हाला लागवड तुती रोपानं करायची असेल तर मग तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात नर्सरी तुती बेणं आणून तुम्ही नर्सरी करून घ्यायची आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना 7 ते 8 हजार कलमा तयार करून रोपं तयार करून घ्यायचे आणि ज्यावेळेस जून जुलैमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस पडेल आणि जमिनीची जे धूप आहे ते निघून गेल्यानंतर जमिनीची नांगरणी, वखरणी, रोटावेटर फिरून माती भुसभुशीत करून त्याच्यामध्ये आपल्याकडे उपलब्ध असलेलं शेणखत पसरून द्यायचं आहे. शेणखत पसरल्यानंतर त्यामध्ये सऱ्या करायच्या 2 बाय 3 बाय 5 फूट, 2 फूट गुणिले 3 फूट गुणिले 5 फूट अशा अंतरानं सरी पद्धतीनं आपल्याला लागवड करायची आहे. त्या पद्धतीची रचना आपण तयार करून घ्यायची, शेणखत मिसळून द्यायचं आणि ज्यावेळेस चांगला पाऊस पडेल, आता आपली जमीन लागवड योग्य होईल, त्यावेळेस त्याच्यामध्ये जे आपल्याकडे रोपं तयार झालेले आहे ते स्थानांतरित करायचे त्या ठिकाणी आणि एका एकरमध्ये 5,500 ते 6,000 रोपं लावून आपली बाग 100% यशस्वी करायची आहे. आता तुमची दुसरी पद्धत अशी आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये आपण तुती रोपांची पण व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी आपल्याला काय आहे, प्रति रोप नग, प्रति नग रोप 3 रुपयाप्रमाणे किंवा 4 रुपयाचं असू शकते, त्याप्रमाणे त्याचं जे आहे पेमेंट करून तुम्ही रोपं, जिवंत रोपं आपल्या शेतावर आणून तुम्ही डायरेक्टसुद्धा लागवड करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काही फी आहे. ते जे ज्यांच्याकडून तुम्ही रोपं आणाल त्यांना 18,000 रुपये देणं आवश्यक आहे आणि त्यांच्याकडून बिल घेणं आवश्यक आहे. बिल घेऊन टाकायचं, त्यानंतर मग आम्ही ते सबमिट वगैरे करतो कुशलमध्ये आणि तुम्हाला तुमचे 18,000 रुपये मिळून जाते. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला वेळेवर तुती रोपं आणून लागवड करायची आहे की तुम्हाला नर्सरी करायची आहे, हे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. नर्सरी करायला पण तुम्हाला थोडाफार खर्च येईल, त्याच्यामध्ये कलमा आणणं, त्याच्यानंतर गादी वाफे तयार करणं, त्यामध्ये लागवड करणे आणि त्यानंतर ते नंतर पुन्हा जेव्हा स्थानांतरित करू त्यावेळेस ते काढून पुन्हा लावणे, हा पण एक खर्च आहे. मग आता तुम्ही ठरवा की आपल्याला आता डिसेंबर जानेवारीमध्ये नर्सरी करायची आहे की जून जुलैमध्ये आपण तयार रोपं आणून आपण लागवड करायची आहे.
ते जर केलं तर तुमचा थोडा त्रास वाचल. हे थोडंसं म्हणजे हेही केलं तर दोन्ही पद्धती चांगल्या आहे, पण तुम्ही ठरवा तुम्हाला काय परवडते ते. ठीक आहे. मग तुम्ही लागवड केली, लागवड केल्यानंतर त्याला साधारणतः 2 महिन्यानं पहिला एक असा हलकासा युरियाचा डोस वगैरे देऊन पाणी सोडून द्यायचं. आज ऑलरेडी आपण शेणखत दिलेलंच आहे. हां, तर या अशा रेशीम उद्योगामध्ये अशा पद्धतीनं हे लागवड केल्यानंतर आपली जी हे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे हे 3 वर्ष कालावधीची आहे. या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आता 2024मध्ये आपल्याला जवळजवळ या एका एकरामधून 4 लाख रुपये मिळणार आहे. या 4 लाखामध्ये तुम्हाला तुती लागवड, त्यानंतर कीटक संगोपन गृह बांधकाम आणि रेशीम उद्योगासाठी लागणारे साहित्य खरेदी, यासाठी याचं जे प्रमाण असते मनरेगा योजनेचं 60% अकुशल आणि 40% कुशल अशा पद्धतीने हे 100%ची विभागणी केलेली असते. तर आपलं काम 3 वर्ष व्यवस्थित चाललं पाहिजे, रेग्युलर असलं पाहिजे, नियमित आपलं काम सुरू असलं पाहिजे, तरच आपल्या पदरात एवढी रक्कम पडू शकते. त्यासाठी तुम्ही तुती लागवड केल्यापासून जमीन नांगरणीपासून वखरणीपासून हे सर्व पैसे तुम्हाला मिळतात. त्या पद्धतीचं आपलं 3 वर्ष कालावधीचं काम असलं पाहिजे. तसं आपण लागवड केल्यानंतर आपली तुती लागवड जी आहे पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही. तुती लागवड हे तुम्हाला 15 ते 20 वर्षापर्यंत कंटिन्युअस उत्पन्न देत राहते. जसं सरकारी कर्मचाऱ्यांना दर महिन्याला पगार मिळतो तसंच आपल्या शेतावर आपल्या शेडमध्ये रेशीम अळ्यांना पाला टाकून आपण महिन्याचं 50 ते 1 लाख रुपये आपण जवळजवळ आपण याच्यामधून कमावू शकतो. त्यासाठी थोडी तुती लागवड पण जास्त करणं आवश्यक आहे आपल्या याच्यावर. तसं अनुदान तर एकाच एकराला आहे, पण आपण जर त्याच्यामध्ये जर थोडी भरीव वाढ केली समजा अर्धा एक एकराची तर आपल्याला भरपूर यामधून उत्पन्न मिळते. आता एक गेवराई तालुक्यामध्ये गाव आहे रुई नावाचं, त्या रुई गावामध्ये दर महिन्याला 3.5 लाखाचं लाभ शेतकऱ्यांना या उद्योगातून मिळतो. तर आता हे जे तुम्हाला 4 लाख रुपये मिळणार आहेत 3 वर्षामध्ये, समजा तुमच्या कामावर अवलंबून आहे, तर तुमचं काम कंटिन्यू सुरू असलं तर तुम्हाला 4 लाख रुपये मिळतात. हे तर झालं तुम्हाला मदत, आर्थिक मदत शेतकऱ्यांची, आपलं सरकारची मदत झाली आहे 4 लाख रुपये तुमचं भांडवल तयार करण्यासाठी. एक वेळा तुतीची लागवड केली 15 ते 20 वर्ष पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही. एक वेळा शेडचं बांधकाम केलं तर ते काही 40-50 वर्ष करण्याची काही पुन्हा गरज नाही. आणि एक वेळा जर साहित्य घेतलं ते जर आपण वापरल्यानंतर व्यवस्थित ठेवलं, काम झाल्यानंतर व्यवस्थित ठेवलं धुवून वगैरे, तर हे याची जे लाईफ पिरियड आहे तो 10 ते 15 वर्षाचा आहे. ते आपण कसं वापरतो त्याच्यावर अवलंबून आहे. आपण साहित्य वापरलं, दिलं टाकून इकडे तिकडे, तर ते 10-15 वर्ष जाणार नाही. काम झाल्याबरोबर त्याची स्वच्छता करून, त्याच्या घड्या करून आपण त्या व्यवस्थित ठेवल्या, पुन्हा दुसऱ्या पिकाला वापरल्या, पुन्हा स्वच्छता केली, पुन्हा वापरल्या, तर असं जर आपण आपलं व्यवस्थित ठेवलं साहित्य तरच त्याचा लाईफ पिरियड आहे. तुम्ही जर म्हटलं इकडे तिकडे टाकून देतो तर मग त्याचा लाईफ पिरियड तेवढा राहणार नाही, कमी वेळात ते खराब होऊन जाईल साहित्य. म्हणून साहित्य आपलं व्यवस्थित सांभाळून ठेवा. आता तुतीची लागवड आपण केली, जिवंत रोपं आपण लावले, 3 महिन्याच्या कालावधीत आपले रोपं तयार होऊन जातील बिलकुल. तर मग आता 3 महिन्याच्या कालावधीचे आपले झाडं झाल्यानंतर आपलं शेड तयार असणं आवश्यक आहे, कारण पाला आपल्याजवळ रेडी आहे, त्यामुळे आपल्याला शेडचं बांधकाम करणं आवश्यक आहे. तुती लागवड केल्यानंतर तुम्हीच आपल्या डोक्यात आपला विचार आला पाहिजे की आता आपल्याला शेडचं बांधकाम करावं लागते, रेशीम उद्योगाचं साहित्य घ्यावं लागते. हे तुमचा उद्योग असल्यामुळे तुम्हालाच त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही तुम्हाला त्याची माहिती देऊ, मार्गदर्शन करू. तुम्हाला काय आहे, जर आर्थिक लाभ मिळत असेल तर आर्थिक लाभ तुम्हाला मिळवून देऊ त्या बाबतीत, पण तुम्हाला कंटिन्युअस त्याच्यामध्ये काम करणं आवश्यक आहे. प्रत्येक अडचण तुमची आम्हाला सांगणं आवश्यक आहे, म्हणजे आम्ही त्या अडचणीवर मात करून तोडगा काढू. पण पहिले तुमचा उद्योग असल्यामुळेच तुम्हाला समोर व्हावं लागेल. तुमच्या मागं आम्ही आहोत, तुम्हाला काय कमतरता भासली आम्हाला सांगायचं, आम्ही तुमची ते कमतरता कंप्लीट करू.